सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीतील मराठा मंडळ सांस्कृतिक भवनमध्ये मेळावा आयोजित करण्यात आलाय. 11 एप्रिलला सायंकाळी होणाऱ्या या मेळाव्याला इंडिया आघाडीतील घटक पक्षाचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मँचेस्टर आघाडीचे नेते सागर चाळके यांनी केलं. इंडिया आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील प्रचाराचं नियोजन करण्यासाठी घटक पक्षांच्या प्रमुखांची बैठक इचलकरंजीत पार पडली. यावेळी मदन कारंडे, शशांक बावस्कर, प्रताप होगाडे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, प्रकाश मोरबाळे यांनी सत्यजित पाटील हे एक निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांना समाजातील प्रश्नांची जाण असल्याचं सांगितलं. त्यांचं कार्य आणि आजी माजी खासदारांची निष्क्रियता जनतेपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. त्यासाठी प्रचाराचा पहिला मेळावा घेऊन सत्यजित पाटील यांना विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला. 11 एप्रिलला सायंकाळी तांबेमाळमधील मराठा मंडळ सांस्कृतिक भवनमध्ये मेळावा घेण्याचा निर्णय सागर चाळके यांनी जाहीर केला. या मेळाव्याला इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहनही त्यांनी केलं. बैठकीला संजय कांबळे, संभाजी नाईक, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, शिवाजी साळुंखे, सदामाला बादे, चंद्रकांत शेळके, महेश बोहरा, प्रमोद खुडे, अभिजित रवंदे, भूषण माने, रविराज पाटील, बिस्मिल्ला गैबान, सुषमा भिसे उपस्थित होते.